हॅलो सगळ्यांना, तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर खूप लोकांचं असं म्हणणं होतं की तुम्ही डब्याला पालेभाज्या देता तर तुम्हाला कसं परवडतं? तर मला असं वाटतं आठवड्यातनं एकदा तरी जर स्वस्त भाज्या झाल्या तर थोडासा लॉस आपण पण सहन करायचा आणि डब्याला पालेभाज्या द्यायच्या. कारण हा त्रास मला चांगला माहिती आहे. कारण ज्यावेळेस मी बॅचलर राहायचे ना त्यावेळेस मला भाजी खाऊ वाटायची, त्यावेळेस मला ना ऑमलेट जास्त आवडत होतं, पण हे काही तिथं मिळायचं नाही. तर त्यामुळं मी माझ्या डब्यावाल्यांच्या बाबतीत असा अजिबात अन्याय करत नाही. एक दिवस आठवड्यातनं मी लॉसमध्ये असते, म्हणजे नॉनव्हेजचा जरी डबा दिला मी तरी त्याचे पैसे मी काही वेगळे लावत नाही. तर जसं चपाती भाजीचे असतात पन्नास रुपये तसेच असतात. त्या पन्नास रुपयेमध्ये मी मोठ्या मोठ्या चार पोळपाट भरून चपात्या आणि एक भाजी देते. पण जिमला जाणारी मुलं आहेत आणि त्यांना ह्या चपात्या माझ्या उलटा जास्त होतात, म्हणजे याचा अर्थ त्यांना पुरतं जेवण. तर आता कुणी तुम्ही कशी देता, जर कोणी डबे देत असाल तर मला नक्की सांगा. तर आज मी shepuchibhaji बनवली आहे. तर तेल गरम केलं आहे, हे मोहरीचं तेल आहे, चांगलं वाफ येस्तवरती गरम केलं म्हणजे पूर्ण वास निघून जातो, कडकडीत गरम झालं आणि त्याची वाफ निघून गेली की. त्यानंतर त्याच्यात थोडीशी जिरे घातले, नंतर हिरवी मिरची घातली, लसूण घातला आणि हळद घातली. हळदीनं चव अप्रतिम येते. आता बऱ्यापैकी काही महिलांचं म्हणणं असेल की हळदीला काही चव नसते, पण असते. तुम्ही एकदा बिना हळदीचं करून बघा आणि एकदा हळदीचं करून बघा, खरंच खूप छान चविष्ट बनते. आता खिचडी भातामध्ये जर का तुम्ही हळद नाही घातली ना तर त्याची चव बघा आणि खिचडी भातामध्ये हळद घालून पुन्हा त्याची चव बघा, खरंच खूप छान चव येते. आणि आता हे सगळं भाजून घेतल्याच्या नंतर फोडणी मी त्याच्यात मुगाची डाळ धुवून घातली आणि छान अशी थोडीफार भाजून घेते की थोडीशी कुरकुरीत व्हायला हवी असं मला वाटतं बरं का, ज्याची त्याची आपली पद्धत. आता ह्या तीन मेथी आहेत, सॉरी श शेपू आहेत. तर आमच्या घरात देखील सगळ्यांना शेपू खूप आवडते. अंशच्या पप्पांना, अंशला पण शेपू खूप आवडते आणि मला पण शेपू खूप आवडते बरं का. तर आता एवढ्याशा कढईमध्ये, ही कढई एक लिटरची आहे, तर एक लिटरच्या कढईमध्ये अजिबात एवढ्या काही शेपू बसणार नाही एकदम, म्हणून थोडी थोडी भाजत भाजत जशी ती कमी होत जाते ना तशी तशी मी शेपू अजून टाकत जाते त्याच्यात. म्हणजे एका लिटरच्या कढईमध्ये तीन शेपू आरामात बसतात. आता बघू शकता तुम्ही, आता मी पुन्हा तिला थोडंसं परतणार, परतल्यावरती पुन्हा थोडीशी कमी होईल. आता तुम्ही म्हणाल हात का लावते, तर मी हात स्वच्छ धुते. काही लोकांना तो आजार असल्यासारखाच असतो की सारखं हात धुवायची सवय असते किंवा एखादं भांडं वाकडं दिसलं की मला ते सरळ करायची सवय आहे. तर जोपर्यंत ते करत नाही मी तोपर्यंत माझं काही मन लागत नाही.
तर अशा प्रकारे झालेली आहे माझी shepuchibhaji बनवून तयार. आणि माझ्या डब्बेवाल्यांना देखील ही भाजी अति आवडते, तर त्यांनाही माहिती आहे काही झालं तरी ही आपल्याला भाज्याही खायला घालणारच आहे. शेवटी आरोग्याचा प्रश्न आहे. आणि नंतर कळतं हे सगळं की आपण आधी भाज्या खायला पाहिजे होत्या, असं करायला पाहिजे होतं तसं. तर त्यामुळंच चार वर्ष झालं काय जे डबेवाले माझ्याकडे आहेत ते अजूनपर्यंत गेले नाही. काही लोकं जे आहेत ते इथून शिफ्ट झाले, ते तेवढं गेलेत. माझ्याकडं चार लोक होते कोल्हापूरचे, ते तेवढं शिफ्ट झाले आता. त्यानंतर बाकीचे जे आहेत ते अजूनही माझ्याकडे टिफिन आहेत. आणि माझं नशीब एवढं छान आहे की मला टिफिन द्यायला वगैरे जावं लागत नाही. सोसायटीच्या खाली येतात, स्वतः येऊन टिफिन घेऊन जातात. तर अशा प्रकारे पूर्ण भाजी बसलेली आहे या कढईमध्ये. झाकण घालायचं नाही, नाहीतर मग त्या शेपूचा कलर आहे ना पूर्ण बदलून जातो. तर ही बघा मस्त शेपू बनलेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
आज आमचा अंश रुसलाय. का बरं रुसलाय सांग? अंशला गावाला जायचंय आणि अचानकच म्हणतोय काल रात्रीपासून गावाला जायचंय, गावाला जायचंय. आता ह्याला माझ्या बहिणींकडं फिरवून आणलं पाहिजे. तर वाईला माझ्या बहिणी राहतात, तिकडं जाऊन ह्याला फिरवून आणते. कशासाठी गावाला जायचं जायचं रे? कधी म्हणत नाही असं, कारण जास्त गावाची सवय नाही.
बॉटल माझी नवीन आहे तिकडं.
मी नवीन घेऊन इथंच देते ना.
कमी असले तर पैसे.
हो, एवढा विचार लहान पोरगं करते, तिकडं स्वस्त आहे म्हणतो. <laughs> काय झालं, मी त्याला ना एक बॉटल घेतली होती स्टीलची, तर ती माझ्या बहिणीच्या मुलीने नेली, घेतल्या घेतल्या. तर त्याला ती बॉटल हवं आहे म्हणून त्याला गावाला जायचं आणि इथं महाग आहे असं म्हणणं आहे त्याचं. ए
हम्म. कधी येणार आता?
माहीत नाही मला,
फोन करून सांग.
काय सांगू,
कधी येणार?
येतील थोड्या वेळात.
येऊ का?
माहीत नाही, तू आराम कर ना. झोप ना. मी सकाळी चार वाजता झोपले आणि रात्रभर गोंधळ घातलाय गावाला जायचं. आणि तिने ती बॉटल नेऊन झालं, मला वाटतंय दिवाळीत आली होती ती.
मम्मी दिवाळी नाही.
मग दिवाळीमध्ये आली होती दीदी.
मम्मी तिने लय परेशान गेलो होता तेव्हा आपण तिला सोडून आले होते.
हो, तिने खूप परेशान केलं होतं आमच्या अंशला, म्हणून आम्ही तिला सोडून आलो बरं का.
अगं मला न दाखवतं का तू इरेज केलं सगळं? बरोबर होतं की मला बघायचं होतं?
बरोबरच होत सगळं.
नव्हतं.
होत.
मग परत लिही आता.
नाही.
लिहायचं, चला.
नाही.
हो. काय सांगते पटकन पुन्हा लिही.
थांब. सगळं बरोबर होत.
आता हा व्हिडिओ ग्रॉसरीचा आहे की नाही, हा मला वाटतं दोन तीन दिवसांपूर्वीचा आहे. तर माझ्या हाता सध्या तरी हाताला दुखापत झाली आहे, त्यामुळं मी काही vlog बनवत नव्हते दोन दिवस. तर हे दोन दिवसाच्या अगोदरचा व्हिडिओ आहे. मी असं राशन भरते. खरं सांगायचं तर पिंप मला घासायचा होता म्हणून मी पिंपात भरलं नाही, नाहीतर असं उघडं पण ठेवू शकत नाही पोत्यामध्ये, कारण मांजर काय ठेवत नाही, सरळ फोडून टाकेल सगळं. म्हणून बॉक्स आणला दुकानातून आणि बॉक्समध्ये भरून ठेवलं आहे. तर काही नाही, एवढाच मी राशन भरते. यावेळेस कडधान्य जरा जास्त भरलेत. तर हे राशन माझं एकदम दोन महिन्यांचं होतं.
तर
आता अंश जेवायला बसला आहे. दोन दिवस झालं घरात पाणी नव्हतं येत, आमच्या टँकर येत नव्हते आतमध्ये, आणि आता आज टँकर आला आहे, त्यामुळे मला खूप काम आहेत. अंश पप्पांनी हा व्हिडिओ शूट केला आहे आणि ह्या बॉक्सचं ते परीसाठी घर बघ बनवत आहेत. परीच नाही आहे गॅलरीमध्ये, तर ती गेली असेल आता समोरच्या घरात. दरवाजा थोडा खोलला की लगेच पळत जाते. तर मी व्हिडिओमध्ये दोन दिवस दिसले नाही, कारण थोडीशी हाताला दुखापत झालेली आहे त्यामुळं. तर ह्या बॉक्सचं आता तिच्यासाठी घर बनवणार आहेत त्यांनी. तर कसं वाटलं तुम्हाला घर हे मला नक्की सांगा आणि मी ते घराचा नक्की व्हिडिओ दाखवेन.
कोण नाही आहे.
अरे चल ना, तो काय तिकडे, तो काय तो समोर. चलो इकडं बघ तरी. अ. तो बघ, दिसला का? हा, दिसला का? आ? दिसला का? दिसला का? चल आता, चल ना.
पप्पा या बोललं नाहीये.
हम्म?
बस.
चल ना, बिस्किट नाही घ्यायचे का?
खातो ना.
हा,
खातो नाही.
कधी खातो?
खातो.
घे मग एक.
काय? कसं घेऊ पप्पा?
अजून बिस्किट कुठले? खारी टोस्ट.
येऊ पण. अरे अरे.
अजून?
चल.
लवकर लवकर शॉपिंग कर, जायचंय घरी. लवकर लवकर घे काय घ्यायचं ते. चल ना तू, चल, तुला काय पाहिजे ते घे, चल लवकर.
एवढी जड आहे ते जड आहे नाही पप्पा.
हम्म, मी घेतो, तू घेऊन टाक. मी हे घेतो, तू टाक.
चालू नाही शकते ते गाणं
हम्म.
चल.
थांब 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 थांब. हम्म. तिकडे शोध, चल तिकडं आहे. हम्म, चल.
ते राहू दे.
अरे इकडं आहे ना अजून, चल.
कुठं?
त्या साईडला बघ, इथं असेल कुठं तरी.
काहीच नाही पप्पा इथं. कुठं आहे?
चल,
पप्पा.
चेक कर ना.
पहिल्यांदा अंश गावाला जायचं आहे म्हणून रुसून बसला होता, कारण त्याला स्टीलची बॉटल गावाला राहिली ती आणायची होती म्हणून. म्हणून अंशचे पप्पा त्याला मार्केटला घेऊन आले, तर त्याला काही काही पसंत नाही पडलं आणि पोरगं माझं चेंगट माझ्यासारखंच, तर त्यामुळं त्यांनीही नाही घेतली बॉटल, ती महाग आहे म्हटलं आणि चुपचाप घरी आला. आणि नंतर येता येता थोडंसं राहिलेलं सामान पण घेऊन आले ते दोघंजणं. तर आज मला सोडून गेले होते, त्यामुळं खूप खुश होते दोघं पण. तर जास्त काही खर्च करून आले नाही, जास्त काही माझा पगार उडवले नाही. तर माझं पिल्लू माझ्यापेक्षा चेंगट आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कॉमेंट करायला विसरू नका. बाय.